आज पाहणार आहोत कढीची रेसिपी. तीही कढी फुटू नये यासाठी काय करावे या सगळ्या टिप्स मी याच्यामध्ये देणार आहे. तर सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये sarikas देशी विदेशी पदार्थ. तर आज पाहणार आहोत कढीची रेसिपी. ताकाची कढी आहे ही, खमंग अशी कढी एका वेगळ्या पद्धतीने बनवलेली आहे. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. कढीला फोडणी देण्यासाठी जे वाटण लागतं ते आता आपण आधी बनवून घेऊया. तर त्यासाठी इथे मी एक मोठी मिरची, अर्धा इंच आलं, जिरे आणि दालचिनी घेतलेली आहे. तर कढीमध्ये जर दालचिनी टाकली तर त्याला खूप छान टेस्ट येते, तर तुम्हीही नक्की टाका. तसेच इथे 7-8 लसूण पाकळ्याही मी घेतलेल्या आहेत. आणि आता याचं सगळं असं बारीक वाटण आपल्याला करून घ्यायचं आहे. तर या सगळ्या गोष्टी मी इथे चेचून घेत आहे. तर यासाठीही एक खास कारण आहे, कारण जर कढीचा मसाला हा पूर्ण आपण असा बारीक करून घेतला तर तो कढीच्या तळाशी राहत नाही आणि सगळीकडे व्यवस्थित आपल्याला त्याची चव ही लागते. तसेच कढीच्या तळाशी राहिल्यामुळे तो वायाही जात नाही आणि सर्व हा मसालाही आपल्या कढीबरोबर आपल्या पोटात जातो आणि टेस्टही छान लागते. तर इथे एक चमचा मी तेल घेतलेलं होतं, ते यामध्ये हा पूर्ण मसाला जो आहे तो टाकून आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. त्यानंतर चिमूटभर हळद टाकलेली आहे आणि व्यवस्थित परतल्यानंतर याच्यामध्ये आता आपल्याला जे ताक आपण बनवतो ते ताक याच्यामध्ये मी टाकलेलं आहे. तर थोडं थोडं करून हे ताक टाकायचं आहे. तर थोडंसं ताक मी इथं शिल्लक ठेवलेलं आहे, कारण आपली कढी फाटू नये यासाठी आपण या राहिलेल्या ताकाचा वापर करणार आहोत. तर इथे मी एक चमचा धनेपूड टाकलेले आहे, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि त्याचबरोबर एक चमचे साखर टाकलेली आहे. तर साखरेमुळे एक मस्त छान चव येते. तर आता हे जे राहिलेलं ताक होतं ते मी घेतलेलं आहे. याच ताकामध्ये आपल्याला एक चमचा ज्वारीचं पीठ टाकायचं आहे. तुम्ही बेसन पीठही टाकू शकता. आणि व्यवस्थित मिक्स करून आता हे जे ताक आहे ते या कढीमध्ये टाकून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. कढी फाटू नये यासाठी इथे ही सतत आपल्याला हलवत राहायचे आहे, जेणेकरून ती फाटणार नाही आणि एकसंध एकसारखी कढी अशी तयार होईल. तर एक 5च मिनटं लागतात ही कढी तयार व्हायला आणि 5 मिनिटांनी उकळी आल्यानंतर आता गॅस आपण बंद करणार आहोत आणि आता ही सर्व करून घ्यायची आहे.
तर तुम्ही बघू शकता इथे कढी एकसंध अशी छान मस्त बनून तयार झालेली आहे. तर तुम्ही ही भाताबरोबर किंवा चपातीबरोबर खाऊ शकता, तसंच डाळ खिचडीबरोबर तर ती खूपच छान लागते. तर नक्की या पद्धतीने तुम्ही कढी करून बघा. मी गॅरंटी देऊन सांगते तुमची कढी ही मस्तच होणार आणि अगदी टेस्टी लागणार. तर अजूनही तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन चवी घेत राहा आणि पदार्थ बनवत राहा. पुन्हा भेटू.